अहो राधाबाई, का झालं व? काहून एवढी विचारत बसली व?
काही नाही बाई, अशीच बसली बाई, विचार करू राहिली बाई मी. ह्या मोदीनं चोदीनं काय ले काढली योजना, काय नाही बाई, मला तर टेन्शनच आलं बाई. मग अहो तो अजित पवार म्हणे तुम्हाला 1500 रुपये लागत असन तर म्हणे निवडून द्या लागेल म्हणे आम्हाला म्हणे.
काहून हो, का झालं?
याला काय आयुष्यभरच निवडून देऊ का बाप तो बिचारे?
अहो एकनाथ शिंदे म्हणे तसा.
एकनाथ शिंदे म्हणे, पण काल न्यूज ऐकली ना या अजित पवाराची, आम्हाला बसा खुर्चीवर बसायचं असेल तर म्हणे तुम्हाला मोहीम चालू ठेवायची तर म्हणे आम्हाला खुर्चीवर बसा म्हणे. कोणा कोणा चोद्याले खुर्चीवर बसवू मी?
अरे बापा रे.
जायचं का हो? 1500 रुपये निंदायला जायला लागते बाई, 200 रुपये रोजाने 500 रुपये खर्च झाले माही माहिती तर नाही तर का मानवरान दग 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 केली बाई तिथं. हा यांना आला काही काही शरम नाही ना काही नाही. लढस येते बाई मला राहू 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 राहू.
आमाय बाई. हो.
मला विचार येते ना आता का पैसे भेटते का, का भेटते का, का माहित भेटते का नाही तर.
अहो भेटन भेटन, खुर्चीवर बसवा द्याले हो तुम्ही.
का बसवत आहे बकऱ्याने खुर्चीला? हे मी कोणाला त्या भाजपवाल्याला बसवत नाही बाई खुर्चीवर. मला राग येते बाई या सरकारचा.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या बायान बाई पाडलं हो त्याले.
पाळणार आहे बकऱ्याने, यायला 1500 रुपये दिले नाही का अजून या बकऱ्याला पाळणार आहे.
बाया तर बाया हो, नवऱ्याने जास्त कागद केले, नवरेच नाही मत निवडून देत आता त्याले.
दिलेच नाही पाहिजे. नवऱ्याला जायला लागते बाई दोघं दोघं. माझ्या नवरा रात्री 8 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत बसला बाई ह्या देयकरच्या दुकानामध्ये. नाही तर का माई बाई तर किती दिवस बसली, 2-3 दिवस शेवी काय ना अंगणवाडीमध्ये हो? 2-3 दिवस जायला लागली तिच्या पोटात भाकर मीच घातली बाई 2-3 दिवस तिच्या घरी जाऊ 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 जाऊ.
अहो माय हो. त्यात मागवते का हो?
नाही तर का हो, भांडे घासायला लागली तिच्या घरी, तिच्या परत भाकर घालायला लागली बाई.
हो मागवा.
मग का हो, हा ह्या आता यायचं ह्या आहे म्हणते आचारसंहिता आहे म्हणते यायची वाली, आणि मग इलेक्शन यायचं वालं, हे असे सोंग करणार आहे, फार्म भरणार आहे बाया, आणि हे असे सोंग करणार आहे. मग काय तर देते हो, शंभर नाही देते आपल्या हातीवाले, काहीच देत नाही बाई. मग काही देत नाही हे वाले, काही देत नाही.
नाही हो, देईन हो देईन.
यायच्या नाही का मुनक्यावर लात मारा लागते, त्या मुनक्यावर लात मारल्याशिवाय काही जमत नाही बाई.
अरे
मग आम्ही ना तर तसंच करणार आहे, यायच्या मुनक्यावरच लात मारणार आहे एवढ्याच आहे.
मारा मारा तुम्ही बाया द्या.
आणि एकनाथ शिंदेच्या तर पहिलंच मारणार आहे, पहिलंच कारभार करते पुढं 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 पुढं. मोदीले चोदीले पहिले विचारायचं आज सरकारच्या तिजोरीत पैसे आहे का नाही आहे. हा
अंगणवाडीच्या बायाच्या ह्याच्यातून पडलाच आहे, कारण पगार वाढ नाही दिली ना.
हा. हो अंगणवाडीच्या मागं कमी आहे, त्याच्या मागं दगदग कमी आहे का हो?
संप ठेवला आज 2 महिने. मग आता तर कामच लावून दिले त्याच्या मागं.
हा? सोयाबीन तर आता आली घरी, आता खिचडी शिजवा लागली किती वेळा, कोणती का मॅडम आली मी तिची वाली तर.
हो बरोबर आहे. मीटिंग असेल मीटिंग.
नाही तर का बाई, माया मागं टेन्शनच आहे बाई. मला तर रोज रोज विचारच येते बाई, पैसे नाही भेटले का यावाले, 500 रुपये गेले बाई, मी 2-3 दिवस कामाला गेलती हो मी हो. माया मांग खूप टेन्शन आहे. मला असं वाटलं पैसे भेटेल म्हणलं, एका जणाचे पैसे द्यायचे त्याला देऊन देईन म्हणलं, हे भेटल्यावर पैसे गेले माझे पैसे, हे भेटल्यावर देईन म्हणलं मी एका जणाले, त्याच्या आहे ना माकडं, त्याला म्हणलं भेटू दे म्हणलं माझे म्हणलं.
गेले ते 500 रुपये मग. 500 गेले. ये येईन एक दोन वेळा पैसे येईन.
हा नाही बाई नाही, आहेच नालायक सरकार. फॉर्म भरले बाई मी, कोठं कोठं नाही गेलं, उत्पन्नाचा दाखला आणला, त्याच्या दुकानात जाऊन बसायला लागलं. देयकरच्या इथंच राहतो ना आमच्या घरापाशी देयकर, मग संदीप भाऊच्या हो शेजारीचा आमचा.
शेजारीच आहे का?
आमचे का
साडी तर तू एकच एक घालते हो का बाई?
का करणार हो बाई, एकच साडी आहे हो माझ्याजवळ हो. मी बाई व्हिडिओ बनवतो का नाही त्याच्यामध्ये एकच साडी वास येते हो खवटाणू या साडीचा हो, मग आणि घातली अशी वली वली मच्छीच्या हागल्या म्हणे वास येते बाई, का करणार हो.
साड्या पाहिजे ना बाई तुला, पैसे द्यायसाठी पाहिजे.
नाही मी म्हणलं 1500 रुपये येईन बाई म्हणलं, 1000 रुपये मले होते म्हणलं महिन्याचे, एखादी एक साडी घेतली, पोट्याला चड्डी बड्याला घेतली आणि 500 रुपये नवऱ्याला देत गेलीस ती. हा, दारू पाणी नवऱ्याचं काही आहे ते नवऱ्याचा खर्च होत होता आणि 1000 रुपयात माया चांगलं होत होतं ना.
साड्या होत होत्या हो तुले साड्या.
नाही तर का हो, ते का आहे का फार्मर मार्मर का सबमिट फबमिट का का कर लागते म्हणे.
सबमिट सबमिट ऑनलाईन ऑनलाईन.
ते करा लागत, ते जमीन आहे बाई. सकाळी जाऊ, सकाळी 7 वाजता जाऊ, 7 वाजता नाही होय, संध्याकाळी जाऊ होयच नाही. रात्री तो रात्री बोले लोक झोपल्यावर रात्री त्याच्या दुकान जाणार होते का पासली पडणार होती मी?
हा माय बाई.
नाही तर का हो, स्वयंपाक माय पोट उपाशी राही ना.
म्हणजे रात्रीचे फॉर्म भरायला जायला जाय का तू?
लोकं झोपल्यावर नेट चालते म्हणे.
हो, नेट चालते म्हणे.
हो, लोक झोपल्यावर चालते बाई.
याप याप चाले नाही याप.
नाही तर हो, लोक झोपल्यावर चालते का ना बाई? मग नालायक होय सरकार, एक नंबरचं नालायक आहे ह्या सरकार.
सरकार सगळं बरोबर हे करते.
सरकारले एक न एक बाईनं चपला मारावं, माई हे विनंती आहे, माई विनंती आहे हेच.
अहो, लाडका भाऊ झाला ना तुमचा.
काही 10 रुपये देत नाही, हे सगळे पैसे कमवायच्या मागं लागले.
हो बाई.
आता
सख्या भावांना नाही बहीण मानली, ह्या कुठून बहीण मानन बाई तुम्हाला?
का ना? आता हे पोरासाठी काढले म्हणजे बाई 8,000 10,000 रुपये याच्या कोणा खिशातला पैसा आहे, कुठं सरकारच्या तिजोरीत पैसा आहे हो?
काय का बाबा?
काहीतरी हे लागले आता बनवाले, तुला सांगतो मी बाई.
तू तुझ्या भावाची लाडकी बहीण आहे का हो?
नाही ना माय.
मग यानं कशी लाडकी मानली?
हे मा बापाला भागवता सारखी साडी आहे, हे मा माईनं मला दिली.